सुनील जरा पुढे येत आहे. ए सुनील, जरा पुढे व्हिडिओ शूटिंग कर. साहेब, आता आमची गौतम नगरच्या वतीने आमची मागणी आहे, जे तुम्ही नोटीस दिल्या ते शासनाचं धोरण आहे की एक एक दोन हजार अकरा पर्यंतच्या.
कोणाकडे मत मत शिळीनं पाला खाल्लं.
ओ ओ मामी, अरे बोलायलाच नाही इकडं.
बंद करा, बंद करा की जरा.
शासनाचं धोरण आहे की एक एक दोन हजार अकरा पूर्वीच्या झोपडपट्ट्या नियमकुल करण्याचं, म्हणजे कोणती जागा असो, वन विभाग वगळून, मग ती तुमची जायकवाडीची असो, एम एस सी बीची असो, नगरपालिकेची असो का गायरान असो, विधानसभेमध्ये कायदा झालेला आहे, त्याचा शासन निर्णय निघालेला आहे आणि त्याच आधारे आपल्या आमच्या गौतम नगराची जे नियमकुल जागा करे त्या ती प्रक्रिया तुमच्या उपस्थितीमध्ये त्याचे कल- अ, जिल्हाधिकारी हे अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली ही प्रक्रिया आमच्या गौतम नगराची नियमकुल करण्याची झालेली आहे. त्याचा प्रस्ताव तुमच्या जे महामंडळाला पाठवायचा आहे, पण आमच्या ह्या जायकवाडी सर्वे नंबर दोनशे पंचावन्न दोनशे अठ्ठावन्नचा हे अ, समितीचे अध्यक्ष जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे मुख्य अधिकारी सचिव यांनी पाठविलेला आहे. ठीक आहे, त्यांच्यापर्यंत केले गेले नसतं ते प्रस्ताव आम्ही उद्या परवा जिल्हाधिकाऱ्याला भेटून ते अ, जे प्रस्ताव ते महामंडळाकडे आम्ही पाठवायला लावू. आणि साहेब, हे कसे सगळे मागासवर्गीय आणि अल्पसंख्याक लोक राहतात इथं, त्यांना भोगवटदार पी टी आर उपविभागीय अधिकारी डापकर साहेबांना आणि नगरपालिकेचे मुख्य अधिकारी सोनवणे यांनी हे- त्यांच्या उपस्थितीमध्ये सगळ्यांना भोगवटदार पी टी आर दिलेले. तर आमची एवढीच म्हणणी मागणी आहे, तुम्हाला जे तुमच्या मंत्रालयाचा आदेश आला असेल, परंतु विधानसभेमध्ये कायदा केलाय, मग तुम्ही ते पूर्ण अभ्यास बघा आणि तत्काळ नोटीस ह्या रद्द करा आणि आम्ही आमचं ते प्रस्ताव तुम्हाला जी माहिती द्यायची तुम्ही हे कळवा, असा प्रकार आहे. आणि तुम्हाला हात
आ- आजच कळून टाकतो आम्ही तुम्ही जे
पत्र व्यवस्थित
जोडून विनंती आहे, लोक आमचे सगळे करून खाणार आहेत,
म्हणलं ना.
पत्र साहेब
तिकडं कोणी येऊ नका. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमचं निय नियमानं झालेलं आहे, तुम्ही त्याचा पूर्ण अभ्यास करा, पी टी आर लावून दिलेत, हं?
ते घेतलं घेतले का ते घर
तर तुम्हाला हात जोडून विनंती आहे,
हे हे रिसिव्ड
हे
तिकडं कोणी येऊ नका.
आहे.
ओसीपीचे रिसिव्ह.
हे P T R P T R आहे ते आहेत ना?
नाही लावले, दिले पहिले.
पी टी आर कुठे आहे का?
नाही नाही, त्याला दिले.
त्याला सगळे लावले तुम्ही.
तेच बरोबर आहे, हे आमचं आहे.
हम्म.
ते हे दिले ना ते
हे व्यवस्थित पत्र लिहून तुम्ही कळवा. वैयक्तिक काय तुमचा आमचा दोष नाही.
हम्म. गरिबाचा विषय आहे आणि शासनाचं
जवळजवळ.
काय अडचण नाही.
धोरण आहे बघा, ह्याच्यात तुम्ही तुमचं काम केलं, तुम्हाला आम्ही मुख्य साथ दिले.
चालते, आम्ही तुमचं जे काय म्हणणं आहे ते आम्ही आमच्या वरिष्ठ कार्यालयाला लगेच तात्काळ पाठवून देतो.
हा मांडा. हा हा आम्ही तर त्याच्यात जे जे आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करा, पण जर
हो,
बरं.
तुम्ही जर आम्हाला त्रास दिला तर मग आम्हाला रस्त्यावर उतरून मग ते प्रक्रिया करावं लागेल. ठीक आहे सर, राहू द्या सहकार्य.
या मग.
हा.